मंडळी, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने गेली दहा वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं होतं. काही दिवसापूर्वीच या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. असं असलं तरी या कार्यक्रमानं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. या कार्यक्रमाने डॉक्टर निलेश साबळे, भाऊ कदम, सागर कारंडे, कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे आणि श्रेया बुगडे असे कलाकार महाराष्ट्राला दिले. हा कार्यक्रम बंद झाल्यानंतर यातील बरेचसे कलाकार नवनवीन प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळाले. याच कार्यक्रमातून चर्चेत असलेला एक कलाकार म्हणजे कुशल बद्रिके. आजवर कुशलने त्याच्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. सोशल मीडियावरही कुशल तेवढाच सक्रिय असतो. नेहमीच तो काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात असतो. सध्या कुशल हिंदी टेलिव्हिजन विश्वातही महत्त्वाची भूमिका साकारताना दिसतोय. मॅडनेस मचाएंगे या लोकप्रिय कार्यक्रमात सध्या कुशल प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करत आहे. मात्र लवकरच हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. याबाबत कुशलने केलेल्या पोस्टने साऱ्यांचंच लक्ष वेधलं आहे. तर अभिनेता कुशल बद्रिके त्याच्या अभिनयाबरोबरच लेखनानेही चाहत्यांचं लक्ष वेधून घेतो. विविध विषयावर भाष्य करत कुशल नेहमीच काही ना काही त्याच्या सोशल मीडियावर शेअर करतो. चाहते मंडळी कुशलच्या या लेखनाचं कौतुक करताना दिसतात. अशातच कुशलने त्याच्या हिंदी विश्वातील प्रवासाबाबत भाष्य केलं आहे. खास पोस्ट शेअर करत तो म्हणतो की, हिंदी म्हणजे आयुष्यात आलेली सगळ्यात मोठी संधी असं काही मला वाटत नाही. पण माझा अमोल पणशीकर नावाचा मित्र मला कायम म्हणतो, स्वतःचं कॅनव्हास मोठं करणं म्हणजे चित्र काढायला मजा येईल आणि ते रंगवायलाही. म्हटलं एकदा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. मला खरंच मजा आली. खूप वेगळा आणि खूप चांगला अनुभव आला. नवीन मित्र मिळाले, नवीन शिकायलाही मिळालं. आज आणि उद्या या हिंदी कार्यक्रमाचे शेवटचे भाग टेलिकास्ट होत आहेत. नक्की बघा मॅडनेस मचाएंगे सोनी टी व्हीवर. आणि एक गोष्ट अनुभवली, आयुष्याला रंग देण्यासाठी अख्खं आभाळ रंगवायची गरज नाही. माणसाला स्वतःपुरतं इंद्रधनुष्य होता आलं की पुरेसं होतं. दरम्यान कुशलची ही पोस्ट नेटकऱ्यांचं चांगलंच लक्ष वेधून घेत आहे. तर अभिनेता कुशल बद्रिकेचा मॅडनेस मचाएंगे हा सोनी टी व्हीवरील कार्यक्रम आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मॅडनेस मचाएंगे या कार्यक्रमातील कुशलची ॲक्टिंग तुम्हाला कशी वाटत होती हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.